नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय 1 ऑक्टोबरपासून लागू. 29 सप्टेंबर रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मन की बात या कार्यक्रमाच्या प्रवासाला 10 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रोत्यांचे आभार मानले आहे. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी, छत्रपती संभाजीनगरच्या ST महामंडळामध्ये नवीन ई शिवाई बसेस दाखल झाल्या आहेत. अतिशय आनंददायी आणि प्रवासासाठी छान अशा ह्या बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. सध्याला या ई बसेस संभाजीनगर ते पुणे आणि छत्रपती संभाजीनगर ते पैठण या मार्गावर सुरू करण्यात आल्या आहेत. त्यासोबतच ST महामंडळात अजून काही मार्गावर या बसेस सुरू करण्यात येणार आहेत. या बसेसमध्ये प्रवास केल्याने वेळ वाचतो. याबाबत विभागीय वाहतूक नियंत्रक पंडित चव्हाण यांनी सविस्तर माहिती दिली आहे. महामंडळाने सुरू केलेल्या ई बस सेवेमुळे पैठण आणि पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांच्या सुमारे 20 ते 30 मिनिटांची बचत होत आहे. त्याचबरोबर या बसचा आवाजही होत नाही, बसमधून धूरही येत नाही, त्यामुळे पर्यावरणाचे संवर्धन होते. जालना, सिल्लोड, वैजापूर, गंगापूर मार्गावरही या बसेस धावत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात मोठे, मध्यम, लघु प्रकल्प व साठवण तलावांची कामे सुरू आहेत. सिंचनासाठी बळीराजाला मुबलक पाणी उपलब्धतेसाठी प्रकल्पांच्या कामांना गती द्यावी. बळीराजाला सुखी समृद्ध करण्यासाठी राज्याची सिंचन क्षमता वाढविणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रगतीपथावरील प्रकल्प पूर्ण करून राज्याच्या सिंचन क्षमतेची वाढ करावी, अशा सूचना उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिल्या. राज्यात 21 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आल्यामुळे हे प्रकल्प पूर्ण होऊन बळीराजाला सिंचनासाठी आणि शहरे, गावे यांना पाणीपुरवठ्यासाठी पाण्याची चिंताही मिटेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बटाटा आपल्या दैनंदिन जीवनातला एक महत्त्वाचा पदार्थ आहे. बटाट्याची भाजी अनेक लोकांना आवडते. बटाटा हे एक असे कंदमूळ आहे ज्यापासून इथेनॉल केले जाते. त्यामुळे आता सेंट्रल पोटॅटो रिसर्च इन्स्टिट्यूटने एक नवीन प्रस्ताव आणलेला आहे. त्यासाठी त्यांनी म्हटले आहे की जर आपल्याला इथेनॉल बनवायचे असेल तर बटाट्याची जास्तीत जास्त लागवड केली पाहिजे. बटाट्याच्या सालीपासून इथेनॉल तयार केले जाते, अशी माहिती त्यांनी दिली आहे. त्यामुळे आता पेट्रोल आणि डिझेलचा खर्च आपला वाचणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील विविध तीर्थक्षेत्र विकासांच्या सुमारे 305 कोटी 63 लाख रुपयांच्या आराखड्यांना आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्यस्तरीय शिखर समितीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. यात श्री क्षेत्र पंढरपूर येथील दर्शन मंडप व दर्शन रांग या सुविधेसाठी 129 कोटी 49 लाख रुपयांच्या कामाचाही समावेश आहे. श्री क्षेत्र पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात भाविक आणि पर्यटकांसाठी दर्शन मंडप व दर्शन रांग सुविधा उभारण्यात येणार आहे. त्यासाठी 129 कोटी 49 लाख रुपयांच्या आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. Rotary Club of Ahmednagar Priyadarshini Cancer Patients and Association यांच्या संयुक्त विद्यमाने व SK Awam charitable foundation यांच्या विशेष सहकार्यातून वय वर्ष 9 ते 18 वयोगटातील 1000 गरजू मुलींसाठी मोफत गर्भाशयमुख कर्करोग प्रतिबंधात्मक HPV लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. ही मोहीम गुरुवारी 10 ऑक्टोबर 2024 रोजी सारडा कॉलेज येथे आयोजित करण्यात आली आहे.